नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, नवरात्रीच्या 9 दिवसांचे देवीचे 9 रूप आणि 9 रंग आणि या 9 दिवसात देवीच्या कोणत्या 9 रूपांची पूजा केली जाते, नवरात्रीच्या 9 दिवसांचे 9 रंग कोणते, त्याचे महत्त्व आणि मान्यता याबद्दल आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमच्यापैकी कोणी चॅनलवर नवीन आलेला असेल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. आपल्या चॅनलवर मी मराठी सणवार, त्याचबरोबर पूजा अर्चा आणि आपल्या दररोजच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या येतात त्याबद्दल मला जे उपाय माहिती आहेत ते उपाय सांगत असतो. तुम्हाला या गोष्टी आवडत असतील किंवा या गोष्टींमध्ये रस असेल तर तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करू शकता. तर मंडळी, 9 दिवस दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्राला शारदीय नवरात्र असे म्हटले जाते. धार्मिक ग्रंथांनुसार दुर्गा पूजनासाठी शारदीय नवरात्र सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. शारदीय नवरात्रीचे 9ही दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानले गेले आहेत. नवरात्रात केलेल्या देवी पूजनामुळे शक्ती, ज्ञान, आनंद, सुख, समृद्धी, समाधान, कीर्ती, मान, सन्मान, धन, वैभव प्राप्त होऊ शकते. तसेच भगवती देवीच्या पूजनामुळे कुटुंबात सुख, शांतता नांदते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. हिंदू धर्मात navratri अर्थात घटस्थापनेदरम्यान संपूर्ण देशभरात देवीची पूजा केली जाते. navratri दरम्यान 9 दिवस उपवास व देवीची पूजा अर्चना करतात. नवरात्रीचे 9 दिवस 9 रंगांचे कपडे घालण्याचे विशेष महत्त्व आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा रंग कोणत्या दिवसापासून नवरात्र सुरू होतो यावर आधारित असतो. 3 ऑक्टोबर 2024ला घटस्थापना केल्यानंतर शारदीय navratri उत्सवाला सुरुवात होणार आहे. तर शनिवार 12 ऑक्टोबर 2024 रोजी विजयादशमी आहे. याच दिवशी दसरा साजरा केला जाणार आहे. घटस्थापना मुहूर्त. नवरात्रीत कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त 3 ऑक्टोबरला सकाळी 6:15 सुरू होईल आणि तो 7:22 असणार आहे. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 असणार आहे. नवरात्रीच्या काळात देवीच्या अनेक रूपांची पूजा केली जाते. तसेच विविध रंगांचे परिधान करण्याची प्रथा मागील काही काळापासून सुरू आहेत. तिच्या 9 रूपांसाठी 9 रंगांची निवड केली जाते. तर जाणून घेऊया नवरात्रीच्या 9 रंगांविषयी आणि देवीच्या महतीविषयी. तर पहिला दिवस आहे 3 ऑक्टोबर गुरुवार, रंग आहे पिवळा आणि प्रतिपदा तिथी आहे. देवी शैलपुत्री या देवीची उपासना या दिवशी केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा केली जाते. पहिले रूप आहे शैलपुत्री. शैल म्हणजे पाषाण आणि पुत्री म्हणजे कन्या.
मुलगी. देवीच्या या रूपाची आराधना केल्याने आपल्यामध्ये पाषाणाप्रमाणे अढळ प्रतिबद्धता येते. भटकणारे मन देवीच्या या रूपाच्या स्मरणमात्रे खंबीर, निडर आणि शांत होण्यास मदत होते. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून तिचे नाव शैलपुत्री. या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करून देवीची पूजा करावी. असे केल्याने साधकाला आरोग्य, ज्ञान आणि मुलांचे सुख प्राप्त होते. नवरात्रोत्सवात गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने व्यक्तीचे मन आशावादी आणि आनंदी होते अशी मान्यता आहे. हा रंग उबदारपणाचे प्रतीक आहे, जो दिवसभर व्यक्तीला आनंदी ठेवतो, प्रसन्न ठेवतो. दुसरा दिवस आहे शुक्रवार 4 ऑक्टोबर आणि रंग आहे हिरवा, तिथी आहे द्वितीया आणि देवी आहे देवी ब्रह्मचारिणी. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा करण्याची परंपरा आहे. ब्रह्मचर्यामुळे सामर्थ्य प्राप्त होते. ब्रह्मचर्याला एक विशिष्ट अर्थ देखील आहे. आपले अस्तित्व अनंत आहे याची जाणीव सदोदित ठेवणे. आपण म्हणजे निव्वळ शरीर नाही, तर आपण ज्योती स्वरूप आहे. या सजगतेसह जीवन जगत असाल तेव्हा तुम्ही ब्रह्मचर्यात असता. जितके तुम्ही शरीरापासून अलिप्त व्हाल तितके तुम्ही आनंदी व्हाल. जितके तुम्ही अनंत चेतनेला अनुभवाल तितके तुम्ही तणावमुक्त व्हाल, तितके तुम्हाला शरीराचे जडत्व कमी जाणवेल. हे ब्रह्मचर्य होय. आपण देवीच्या या रूपाची आराधना करतो तेव्हा आपल्यामध्ये ब्रह्मचर्याचे गुण जागृत होऊ लागतात आणि आपली चेतना अनंताचा अनुभव घेऊ लागते, जो आपला मूळ स्वभाव आहे. आणि जेव्हा आपण आपला मूळ स्वभाव जाणतो तेव्हाच आपण शूर, निडर, पराक्रमी आणि सामर्थ्यशाली बनतो. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारी देवी ब्रह्मचारिणी. या दिवशी भक्तांनी हिरव्या रंगाचे कपडे घालून त्यांची पूजा करावी. असे केल्याने कौटुंबिक जीवनातील समस्या दूर होऊन साधकांना लाभ होतो अशी मान्यता आहे. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे आणि वाढ, प्रजनन, शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करतो. शुक्रवारी हिरवा रंग वापरा आणि देवीकडे शांततेसाठी प्रार्थना जरूर करा. हिरवा रंग जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. तिसरा दिवस आहे शनिवार 5 ऑक्टोबर. रंग आहे राखाडी, तिथी आहे तृतीया आणि देवी आहे देवी चंद्रघंटा. नवरात्रीच्या तृतीया तिथीला माता चंद्रघंटाची पूजा केली जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवीच्या चंद्रघंटा या रूपाची आराधना केली जाते. या रूपामध्ये देवीला चंद्राच्या आकाराच्या घंटांनी युक्त दागिने परिधान करतात. चंद्राचा संबंध मानवी मनाशी आहे आणि घंटेचा ध्वनी मनाला त्वरित वर्तमान क्षणात घेऊन येते. चंद्राच्या कलांप्रमाणे मन देखील सतत आकुंचित प्रसारित होत असते. देवीच्या या रूपाच्या नामोच्चार मात्रे आपले मन सजग होऊन आपल्या नियंत्रणात येते. जेव्हा सजगता आणि खंबीरपणा हे गुण वाढू लागतात तेव्हा आपले मन, आपले व्यक्तिमत्व आकर्षक बनते.
चंद्रघंटा ही मनाच्या या आकर्षकतेचे प्रतीक आहे. या दिवशी पूजा करताना भक्ताने राखाडी रंगाचे कपडे परिधान करावेत. असे केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. राखाडी रंग संतुलित विचारांचे प्रतीक आहे आणि एखाद्या व्यक्तीला व्यावहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो. हा रंग अशा भक्तांसाठी योग्य आहे ज्यांना फिकट रंग आवडतो आणि त्यांना स्वतःच्या खास शैलीने नवरात्रोत्सवाचा आनंद घ्यायला आवडतो. नंतर चौथा दिवस आहे रविवार 6 ऑक्टोबर. रंग आहे केशरी, तिथी आहे चतुर्थी आणि देवी आहे देवी कुष्मांडा. नवरात्रीच्या चतुर्थी तिथीला कुष्मांडा देवीची पूजा करण्याची परंपरा आहे. कुष्मांड म्हणजे कोहळा. कोहळ्यात खूप बिया असतात आणि प्रत्येक बीमध्ये अनंत कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते. हे पुनरुत्पादनाचे, निर्मितीचे आणि अनंत अस्तित्वाचे निर्देशक आहे. हे विश्वच कोहळ्याप्रमाणे आहे. कुष्मांडाप्रमाणेच देवीमध्ये समस्त विश्व सामावले आहे. ही देवीच आपल्याला निर्मितीची ऊर्जा देत असते. या दिवशी मातेची पूजा करताना साधकाने ऑरेंज म्हणजे नारिंगी रंगाचे कपडे परिधान करावेत. असे केल्याने साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याला सुख समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. केशरी रंगाचे कपडे परिधान करून रविवारी देवी नवदुर्गाची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. हा रंग सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो आणि व्यक्तीचे मन उत्साही ठेवतो. आता पाचवा दिवस सोमवार 7 ऑक्टोबर. रंग आहे पांढरा आणि तिथी आहे महापंचमी. देवी आहे देवी स्कंदमाता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेची पूजा केली जाते. स्कंदमाता ही कार्तिकेयाची माता आहे. बाल कार्तिकेयासह सिंहावर आरूढ असे तिचे रूप आहे. हे शौर्य आणि करुणेचे द्योतक आहे. सिंह शौर्याचे द्योतक आहे, तर देवी साक्षात करुणेची मूर्ती आहे. स्कंद म्हणजे तज्ज्ञ, निष्णात. सामान्यपणे जे तज्ज्ञ प्रवीण असतात ते उद्धट असतात, पण येथे निरागसपणा वाढवणारा निष्णातपणा आहे. देवीच्या या रूपाची आराधना केल्याने कौशल्यासह निरागसपणा आणि शौर्यासह करुणा हे गुण वाढीस लागतात अशी मान्यता आहे. या दिवशी साधकाने पांढऱ्या रंगाचे कपडे घालावेत. असे केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते. पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणा दर्शवतो. देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी सोमवारी पांढरे वस्त्र परिधान करावे. पांढरा रंग शांतता आणि सुरक्षिततेची भावना निर्माण करतो. सहावा दिवस आहे मंगळवार 8 ऑक्टोबर आणि रंग आहे लाल, तिथी आहे षष्ठी आणि देवी आहे देवी कात्यायनी. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी महिषासूर मर्दिनी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. देवीचे मातृत्वाचे वैशिष्ट्य दर्शवणारे हे रूप आहे, जिच्यामध्ये संगोपनाचे आणि निगा राखण्याचे गुण आहेत.
कुमारिका चांगल्या वर प्राप्तीसाठी हिची आराधना करतात. विवाह म्हणजे संरक्षण, वचनबद्धता, सहजीवन आणि आपलेपणा. ही देवी नातेसंबंधांमध्ये गरजेच्या या उच्च गुणांची प्रतीक आहे. आत्म्याशी एकरूप होणे हा सच्चा नातेसंबंध होय. या दिवशी साधकाने लाल रंगाची वस्त्रे परिधान करून मातेची पूजा करावी. असे केल्याने त्यांना आरोग्य आणि आनंदी जीवनाचा आशीर्वाद मिळतो अशी मान्यता आहे. मंगळवारी नवरात्रोत्सवासाठी लाल रंग वापरावा. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे आणि मातेला लाल वस्त्र, ओढणी अर्पण करणे खूप लोकप्रिय आहे. हा रंग भक्तांमध्ये शक्ती आणि चैतन्य निर्माण करतो. नंतर सातवा दिवस बुधवार 9 ऑक्टोबर. रंग आहे निळा, तिथी आहे सप्तमी आणि देवी आहे देवी कालरात्री. नवरात्रीच्या सातव्या दिवशी माता कालरात्रीची पूजा करण्याची परंपरा आहे. काल म्हणजे वेळ, समय. काळामध्ये या विश्वामधील सारे काही सामावले आहे आणि काल सर्वांचा साक्षी आहे. रात्री म्हणजे गाढ विश्रांती, शारीरिक, मानसिक आणि आत्म्याची गाढ विश्रांती. विश्रांतीशिवाय आपण ताजेतवाने होऊ शकतो का? कालरात्री म्हणजे पुन्हा कार्यक्षम होण्यासाठी मिळवलेली विश्रांती. या दिवशी भक्तांनी गडद निळ्या रंगाचे कपडे घालूनच त्यांची पूजा करावी. बुधवारी उत्सवादरम्यान गडद निळा रंग वापरल्याने तुम्हाला अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळेल. हा रंग सुख, समृद्धी आणि शांतता दर्शवतो. आठवा दिवस गुरुवार 10 ऑक्टोबर. रंग आहे गुलाबी आणि तिथी आहे दुर्गा अष्टमी आणि देवी आहे देवी महागौरी. नवरात्रीच्या अष्टमी तिथीला देवी महागौरीची पूजा केली जाते. गौर म्हणजे गोरा, सफेद. सफेद रंग शुद्धतेचे प्रतीक आहे. शुद्धता निरागसतेमधून येते. महागौरी म्हणजे विद्वत्ता आणि निरागसता यांचा मिलाप. महागौरीच्या आराधनेने ती आपल्याला जीवनाबाबतचे उच्च ज्ञान प्रदान करते. या दिवशी साधकाने गुलाबी रंगाची वस्त्रे परिधान करून मातेची पूजा करावी. गुलाबी हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे आणि मातेला गुलाबी वस्त्र, ओढणी अर्पण करणे खूप लोकप्रिय आहे. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. नंतर नववा दिवस शुक्रवार 11 ऑक्टोबर. रंग आहे जांभळा आणि तिथी आहे महानवमी आणि देवी आहे देवी सिद्धिदात्री. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच नवमी तिथीला माता सिद्धिदात्रीची पूजा करण्याची परंपरा आहे. जी सर्व सिद्धी देते ती सिद्धिदात्री. जे हवे आहे, जे गरजेचे आहे त्याची इच्छा उठण्यापूर्वी, मागण्यापूर्वी आणि अपेक्षेपेक्षा, गरजेपेक्षा जास्त मिळणे म्हणजे सिद्धी. साधकाला आध्यात्मिक मार्गावर विविध सिद्धी प्राप्त होत असतात. जर त्यांचा गैरवापर केला किंवा त्यांच्या मागे धावाल तर त्या नाहीशा होतात.
तुम्ही स्वमध्ये स्थिर असाल तेव्हाच तुम्हाला सच्च्या ज्ञानाची प्राप्ती होईल, तेव्हाच समतोल न ढळण्याची खात्री असेल. गुरुपरंपरेला असे खूप महत्त्व आहे. साधकाने गुरुपरंपरेच्या ज्ञानमार्गावरच वाटचाल करावी. सिद्धिदात्री सर्व इच्छापूर्ती करून सिद्धीची आपोआप प्राप्ती करून देते. गुरुकृपेमुळे प्रावीण्य आणि मुक्ती या सिद्धिदात्रीने दिलेल्या देणग्या आहेत. माता सिद्धिदात्री ही सर्व सिद्धींची देवी आहे. या दिवशी त्यांची पूजा करताना भक्तांनी जांभळ्या रंगाचे कपडे परिधान करावेत. जांभळा रंग भव्यता आणि राजेशाही दर्शवतो. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जेचे प्रतीक असतो. नवदुर्गेच्या पूजेमध्ये जांभळा रंग वापरल्याने भक्तांना सुख समृद्धी मिळते अशी मान्यता आहे. त्यामुळे देवी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी जांभळ्या रंगाचे कपडे जरूर घालावेत. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या 9 दिवसांचे देवीचे 9 रूप आणि 9 रंग आणि या 9 दिवसात कोणत्या देवीच्या कोणत्या 9 रूपांची पूजा केली जाते, नवरात्रीच्या 9 दिवसांचे 9 रंग कोणते, त्याचे महत्त्व आणि मान्यता याबद्दल जाणून घेतले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच Saiprabha या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या प्रत्येकाच्या घरी कुलदेवी अखंडपणे वास करो, कुलदेवीची अखंड कृपा तुमच्यावर राहो ही सदिच्छा आणि तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.